असं झालं मग अन पाच हजार रुपये गेले माय नेले, त्याच्यामुळे शकलं त्याचं, ते चोट्ट्यानं शकलं.
जाऊ दे ना आता, गेले तर गेले, आता काय नशिबातच नव्हते आपल्या ते, असं समजा आपले नव्हतेच ते. काय करतं मग आता, हाय की नाही शांता वहिनी? मी तिला तेच सांगून राहिली कालपासून की जाऊ दे आता, आता गेले, आता काय करतं. आणि काम झालं नाही का ते, ते तुला दिले नाहीत का पैसे, तुझे काम रुकलं काय? जाऊ दे आता, आता किती रडली आणि पडली तर ते काही लवकर वापस येतील नाहीत. पण असं कसं वहिनी एकदम कोणी आला आणि पर्स घेऊन पळाला यांचं काही म्हणजे यांचं लक्ष लक्ष ठेवलं वाटते कोणा कोणा तरी लक्ष ठेवलं वहिनी यांना. पोलीस स्टेशनला तुम्ही चांगलं खर्चून सांगत असता ना पोलिसांना की तपास करा म्हणून. सारिका ताई, ते पोलीस लोक आपल्या म्हटलं ऐकतात काय, त्याच्याच मनानं करतात. अन तपास करू राहिलो म्हणे, भेटले म्हणजे फोन करतो म्हणे.
मला जाऊ दिलं नाही ना त्या आई, मला जाऊ दिलं नाही ना, मला जाऊ दिलं असतं की नाही चोराला पकडून आणलं असतं मी, पण तू ते जाऊ दिलं नाही मला.
तू कुठं जातं बा पिंके, काही आपलं मला जाऊ दे मला जाऊ दे, काही आपलं जाऊ दे आता, आता झालं गेलं पार पडलं. बबिता आता तशी रडू पडू नको बापा, आता पाहुणे रावणे येतील आपल्या घरी. हा आणि त्याला नको सांगू मुरलीले, तू तुला अजून बोलत बसीन मग हे पाहुणे देखत तो काय माहिती कसं आहे तर मग. अं, जाऊ दे हे पाय, आपले मेहनतचे पैसे होते, हा वापस येतीलच पाहिजे माझ्या शब्द कधी. हा पोलीस लोक शोध लावतील चोराचा, टेन्शन नको घेऊ. आता पाहुणे येऊन राहिले, अं, माया बी पोरं सुना येऊन राहिले, ते बी आई येईन भाऊ येईन बाबा येतील, हा पाहुणे येऊन राहिले, आता रडत पडत बसू नको. हो वहिनी आता नका रडू, तुमची आई येऊन राहिला की नाही कोणाला सांगू नका वहिनी, हा कोणाला गोष्टी काढू नका, जाऊ दे आता मागलं ना तुमचं काम, टेन्शन नका घेऊ पैशाचं, मी देऊन देईन शांता वहिनीचे पैसे. मी कुठे आजच पैसे मागितले बापा, विचारा बरं दिले, विनाकारण रडत बसते. उठव बस झाला रडणं फण, उठ बरं तोंड घेऊन भिजे. नमस्कार ताईंनो, नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक जरूर करा रोज, आणि कमेंट्समध्ये सांगा लिहून व्हिडिओ कसे वाटून राहिले आमचे, आवडून राहिले नाही आवडून राहिले तुम्हाला, कसं काय समजेन मला, सांगितल्याशिवाय समजते काय, बोलल्याशिवाय समजते काय, सांगणं जरूर आहे ना मग, म्हणून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात नाही आवडत, हं? आणि लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पटपट पटपट सबस्क्राईब करा चॅनल आपलं, दोन्ही तिन्ही चॅनल सबस्क्राईब करून टाका माझे. चला मग आता व्हिडिओ पूर्ण पहा. आता काय देता हो शांताबाई बबिताच्या घरी वास्तू काय तर अं, काय देता तिला गिफ्ट का पैसे देऊन देता?
अ, पैसे देऊन देऊ आपण, नाही तर मला वाटते पैसे कामात पडतील तिच्या. हा पैसे खर्चाले कामात पडतील.
हा हो पैसे कामात पडतील शांताबाई, पैसे खर्चाले कामात पडतील, पैसे देऊन द्यायला पुरते पुरते बापा. बाकी वस्तू काय आहे व, अन काय वस्तू देता आपण दिले, बाकी वस्तू काय हाय हाय तिच्या घरी भांडे कुंडे आहे तर हा पैसे देऊन देऊ.
कायची मीटिंग भरली बापा आजकाल तर बलावत बी नाही बापा मला मीटिंग मध्ये. आणि गंगा तर आलीच नाही अजून गावावरून, गंगा नाही आली आली तर सुन सुन लागून राहिलं, जसं काही गमून नाही राहिलं. आणि शांताबाई तू बी आता बलावत नाही. हा मस्त वाट्यावर बसता, जेवण झाले की तीन चार जणी, मला आवाज बी देत नाही आता.
कायच गो मोना, काही बोलून राहिली काय वट्यावर बसता वट्यावर बसता. आ दोन तीन दिवस झाले पाऊसच तर होता, कुठे वट्यावर आलो आम्ही बसाले, आजच बसलो बापा किती दिवसानं. आणि गंगा नाही आहे तर काही कोणाच बसायचा मिळच येत नाही, गंगा असली म्हणजे सगळ्या बायला घरात ओढू ओढू काढते.
हो ना वा, गंगा कधी येते? आता गंगाची खरंच आठवण येऊन राहिली. एवढे दिवस झालं ना लग्न बहिणीच्या पोरीचं, आता किती दिवस राहते आता? आता राहिली असन, काय काम आहे आता इथं बी, सून आली ना घरी, सून करून घेते सगळे काम. मग आता काय काम आहे तिले? अं, राहते मग आता, राहते मस्त राहते आता गंगाबाई. हा बहीण ते एकटी आहे, बहीण म्हटलं अशीन राहून जाय बाई, मी एकटी आहे तर राहून गेली. हो ते बी आहे म्हणा, आता पोरगी गेली तर सुनसुन लागत असेल ते त्या बहिणीला तिच्या, म्हणून राहून गेली असेल. कायच्या गप्पा चालू आहेत, कायची मीटिंग चालू आहे तुमची, कोणता विषय चालू होता? एकदम चुप झालाय मी आली तर. आम्ही काय लय चुप व्हावं तू आली तर? आम्ही काय तुझ्या गोष्टी करून राहिलो होतो का? त्या चुगल्या करून राहिलो होतो आम्ही? काही बोलून राहिली तू? असंच आम्ही विचार करून राहिलो होतो. उद्या म्हटलं वस्तू काय म्हटलं आता बबिताच्या घरचा, तर काय देऊ म्हटलं, हां काय वस्तू द्यायची म्हटलं, का पैसे द्यायची, काय द्यायचं म्हटलं, तर तो विचार करून राहिलो होतो आम्ही. असं असं तो विचार करून राहिले होते काय? मला वाटलं काय गोष्टी करून राहिल्या, एकदम चूप झाल्या. तुम्ही काय देऊन राहिल्या होत? तुम्ही काय देऊन राहिले? तुम्ही तर मोठं दिसान बाप्पा. आता बड्डे लोक बड्डी बाती नाही, तुम्हाला काय शोभते का लहानसं? मी बी तर अजून विचारच नाही केला काय द्यायचं काय नाही. तर तुमचं काय ठरलं? मला तर असं वाटून राहिलं की तिने की नाही मस्तपैकी अशी मोठी वस्तू द्या की तिच्या उपयोगात पडली पाहिजे. अं, जसं की अलमारी गिलमारी गोदरेजची, हां आता नवीन निघाल्या लाकडाच्या अलमाऱ्या, तर तशी अलमारी देऊन द्या, म्हणजे त्यांचे कपडेही बसतात आणि पैसे ठेवले जातात, उपयोग बी राहते. आता नाही शांताबाई, अलमारी अलमारी तर लय महागात होईन व. लय महागात काय होईन व, आठ नऊ हजार लोकून जाईन. बापा बापा शांताबाई, आठ नऊ हजार एवढे पैसे कुठून आणा आपण? आता पाय बाई, आपल्या एवढा दोस्ताना आहे तर काही ना काही तर आपल्याला चांगली वस्तू द्यायच लागेल. तुम्हाला दोघीला जे द्यायचे असेल ते तुम्ही द्या, मग अजून कोणाला द्यायचे असतील तर अजून कोणी द्या, बाकीचे वहीवरचे पैसे मग मी टाकीन. आपण पाचशे रुपये देऊ बा, पाचशे रुपयाच्या वर आपली सोयच नाही आहे. मी हजार रुपये देईन शांताबाई. तू व मोना, तू अलग देशील नाही? नाही हो शांताबाई, अलग काय देऊ, तुम्ही एवढी मोठी वस्तू देऊनच राहिला तर मी बी त्याच्यात पैसे देऊन देईन. मी देऊन देईन तीन चार हजार रुपये त्याच्यात. हां ठरलं तर मग अलमारीच घेऊ आपण तिच्यासाठी. बरं बरं ठरलं मग. मामी आणा ना मग, काही काही काम असेल तर करून घेतो म्हटलं. हां काही करायचं असेल तर उद्या मग अजून घाई होऊन जाईल ना. नाही हो, आता केलं ना मग अशी, आता काही नाही. आता ते उद्या सकाळी बामण आला म्हणजे सगळं आपल्याला सांगेन पूजेचं सामान काय काढायचं काही नाही. आणि का वा लाईनीला काऊन नाही आणलं वा? हा तिला काऊन नाही आणलं रुपालीले? मामी तिच्या मावस बहीणचं लग्न आहे, तिकडे गेले ना दोघं जण ते. हो काय व, पाय व पाय, आता असं मदतच झालं नाही का. इंदुबाईले म्हटलं सोनूच्या घरी फोन केला होता बरं. हो तर सोनूच्या घरी ते सोनूचे सासरे म्हणे पंढरपूरला जायला म्हणे तीर्थयात्रा यात्रा करायली. तर सासू सासरे सोनू म्हणे माया काही जमत नाही मामी, एखाद्या वक्ती मंदात येऊन जाईन म्हणे मी.
हो ना, तिचे सासू सासरे जायला आहेत हो बाई. हो, मध्ये आला तर तिचा फोन, आई पंढरपूरला जायला आहेत म्हणे, महाराष्ट्र दर्शनाला जायला आहेत ते दोघं जण. आणि त्याच्या गावातून एसटी गेली, त्यात गेली ते. तर आई माया काही जमत नाही म्हणे, लहान पोरगी भला तरा देते म्हणे, मामीला सांगून देतो म्हणे, एखाद्या वक्ती म्हणतात भेट घेऊन येईन म्हणे मी मामीची मामाची. म्हटलं बाई बरं बाई, त्या म्हणा म्हटलं.
हो ना, आता काय माय मंदार चाललं माय बाई.
सकाळून किती वाजता येते बाई मग? नाही भटजी बा, सकाळून लवकर बोलायचं असतं, सकाळ सकाळून पूजा चांगली राहते म्हटलं. बबिता, सकाळ सकाळची पूजा पहाटेची चांगली राहते ना, ब्रह्ममुहूर्त म्हणतात त्याला, ब्रह्ममुहूर्तावर. ह्या पाय तुला माहीत आहे आपल्या गावात ते नामदेव काका आहेत की नाही बाबा, लय मोठे माणूस आहेत नामदेव भाऊ आमच्या गावात. त्यांनी लगे पूजा केली म्हटलं तर म्हटलं बाईले म्हटलं अं, सकाळ सकाळून चारलेच पूजा आले बसले म्हटलं दोघं जण नवरा बायको जोड्यानं. हो ना मामीजी, वास्तूची पूजा सकाळ सकाळूनच असते, ती पूजा पावन होते. मग तेच म्हटलं मुरलीले की बामणाले सकाळ सकाळूनच बोलावजो म्हटलं, ते पूजा पावन होते म्हटलं. मग कसं एक वेळ पूजा झाली की नाही, हा म्हणजे आता आपलं उद्या सगळं पूजाच आहे आता, मग नंतर शांततेत मग जेवण जेवणाच्या पंक्ता उठतात ना, दोघं पूजेत बसले म्हणजे आम्ही पाहतो मग काय आहे काय नाही तर. हो ना बाई, तेच ना मग. आणि बाई ते सीता नाही आली, हिची देराणी लाईनी, तुमची लाईनी भाऊजी आली ना? आली हो, आली, आमची वहिनी बी आली. तर इकडे अडचण होती म्हणे, लय मोठे पाहुणे आहेत म्हणे, तिच्या बहिणीच्या घरी गेली झोपेली. आता नाही हो काय हो. <laughs> हो बाई, एखाद्याला नाही आवडत नाही काय पाहुणे रावणे लय मोठे असले म्हणजे. पण बाई गमते बाई, तुम्ही काही म्हणा बाई, मस्त गमते काय, सगळेजण एकखट्टा आले, मेळावा आला मस्त की मस्त गमते, गप्पा गोष्टी मस्त रंगतात. हो पण ते आपल्यासारख्याले हा ते बापा शहरातली स्टँडर्ड बाई आहे, मुंबईत राहणारी, तिला कशाचं गमते मामीजी आपल्या खेड्यातल्या लोक.
पोरीला नाही येऊ देत वाई ते, पोरीला तरी येऊ द्यायला पाहिजे की नाही, पोरीला मिसळू देत नाही ते नसा नाही. आता पोरीला तिच्यासारखंच करून ठेवलं तिनं. पोरीला आता पिंकी किती खेप बोलायला की राहू दे उद्या कार्यक्रम आहे उद्या येऊ, राहू दे उद्या कार्यक्रम आहे उद्या येऊ, असंच करून राहील.
जाऊ दे ना वहिनी, कुठे टेन्शन घेता, तिचीच पोरगी एकटी पडीन काय करता मग आपण?
हो बाई जाऊ द्या, काय करू शकतो मग आपण. बाई आमच्या वहिनीनं मस्त तण लावून दिलं बाई, जाय तिकडे मस्त जेवण केलं दिलं बाई. झोप लागली काय हो वहिनी? अ वहिनी, रंजना वहिनी झोप लागली का म्हटलं?
काय माणूस की बा सून आहे मी, सगळ्या बाया गप्पा करू राहिल्या आणि ती आडवी पडली. रंजना उठ ना बाई, उठ ना, सगळ्या बाया बोलून राहिल्या आणि तू झोपता काय? झोपू द्यावं माय बाई त्या बाई, मला झोप आली बाई. हो बाई, माया माया टाईम चुकला की माया डोकं खराब होते, माझी तब्येती खराब होते बापा. तुम्हाला मारा बापा गप्पा, तुम्हाला रात्रंदिवस कमीच पडते गप्पा मारायला. आपलं तसं नाही आहे, हो आपलं तसं नाही आहे, आपलं टाईमशी जेवणं आणि टाईमशी झोपणं असं आहे आपलं. आपला टाईम चुकला की आपली तब्येत खराब होते, आपला टाईम चुकू देत नाही आपण, काही झालंच चालते मग ते, मग आपला टाईम चुकतच नाही.
बरं आहे हो माय वहिनी, बरं आहे माय, तुम्ही झोपा माय बी झोपा.
उद्या जेवणात काय ठेवलं बाबा बबिता बाई? हा उद्या जेवणात काय गोड ठेवलं म्हटलं?
अहो जिलेबी आहे ना वहिनी, जिलेबी आहे, बुंदी आहे.
काय माहिती जिलेबी ठेवली माहिती बुंदी व कोण खाते माझ्या काळात बुंदी? काही बी आपलं जुन्या जमान्यासारखं ठेवलं. मस्त बपी ठेवायची असती आणि मस्त कालाजाम ठेवायची असते, मुगा डाळीचा शिरा ठेवायचा असता, ते काय ठेवलं माय जिलेबी न बुंदी कोण खात नाही माय बाई ते.
हे खेडेगाव आहे वहिनी, या खेडेगावात बफे गिफे नाही चालत. इथं पंगतच पाहिजे. इथं मान मर्यादा सगळंच काही आहे. इथं पंगतीच वाढा लागतात. ते शहरात आहे बफेचं का बफेचा ताल. इथं कुठे बफे गिफे चालते काय? आणि काय झालं जिलेबी बिन दिले? हा वास्तुले तेच असते. आणि काले जाम गिले जाम ठेवायची आमची एवढी परिस्थिती नाही आहे हो बाई. आमची परिस्थिती आहे तेवढेच आम्ही वास्तू केला. जेवढं अंथरुणात तेवढंच पाय पसरा बाई. त्या बाहेर गेले तर मग कशाले अजून हे होते ना मग, हा उलाया जाते ना. म्हणून बरं आहे, जे आहे ते आहे, तसं आमचं चांगलं आहे बाई. काय करता खर्चात पडून कालाजामच्या ते काय लग्न आहे का माझ्या पोरीचं? लग्नात ठेव मग कालाजाम. हा आई, मला शाळा शिकायच्या लय मोठी लग्न लग्न कुठं करून राहिली? लग्नाचे का स्वप्न पाहून राहिली का तू? अजून तर मी लय लहान आहो. तसं नाही ना पिंके, लग्न ते करावंच लागेल की अजून लहान आहे पण टाईम आहे त्या गोष्टीले. तेच सांगू राहिली मी मामीले की लग्नात ठेवू म्हटलं पिंकीच्या पिंकीच्या आवडीचे पदार्थ तू पिंकीच्या लग्नात. हा ते तर आहेच, मी माझ्या आवडीनंच लग्न करीन, मी माझ्या आवडीने सगळे पदार्थ सांगीन, ती आवडीन थोडी करीन. बाय हट बिनलाजी बिनलाजा वानाची. उठ बापा, काय पोरी बापा आजकालच्या उलसक विचार मत नाहीत.
गेला वहिनी तो काळ लाजा शर्माचा. आता कोणत्या काळात जगू राहिले म्हणा तुम्ही? हा आता तर लय सुशिक्षित आहे पोरी, त्यांच्या मनानंच सगळं करतात. आता काही राहिलं नाही पहिलेसारखं. आपल्या वेळेस मायबाप म्हणत तसं, मायबाप म्हणत तसं. आता पोरी स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. बरं आहे, शिक्षण आहे त्यांचं भरपूर, त्यांना शिकल्या नवराही लागते असं आहे ना. आपल्या वेळेस पोरी जास्त शिकवती नव्हत्या, त्याच्याच्यानं काही जास्त मदत बोलतही नव्हत्या. तर शिक्षणानं पोरी हुशार झाल्या. बरं जाऊ द्या, आपल्या सर्व सबस्क्रायबर बहिणीला सांगितलं की नाही तुम्ही वास्तुले रागींना दिले?
ओ my पाय हो माय सारिका ताई, माय लक्षच नाही तर बिचारे हो. सांगतो आता सांगतो. हा तुम्ही या बरं सगळ्या बहिणी हो माझ्या. <laughs> सगळ्या जणींना आमंत्रण आहे, माझ्या घरी वास्तूची पूजा आहे तर पूजेला या आणि जेवणाला या आणि सहपरिवार या. हा मग म्हणसान की बबितानं सांगितलं नाही म्हणून पहिलेच आग्रहाचं निमंत्रण आहे तुम्हाला. काय सर्वजणी या हो, सर्वजणी सर्वजणी जेव्हा सबस्क्रायबर आहेत तेव्हा सगळ्यांना आमंत्रण आहे. माझ्या बहिणी भाऊ त्यांचे लेकरं त्यांचे नवरे सगळे सगळेजण या. स्वागत आहे तुमचं बबिताच्या घरी. गिफ्ट नाही आणलं तरी चालेल, फक्त तुम्ही या आणि तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. रोज व्हिडिओ पाहता, खूप छान वाटते तुमच्या कमेंट्स वाचून. कमेंट्स करता, लाईक करता, शेअर करता, खूप चांगलं वाटते. आता एवढाच व्हिडिओ बनवला आज, थोडंसं मला बरं वाटत नव्हतं पण बनवला मी आजचा व्हिडिओ. आणि उद्या नक्की पहा व्हिडिओ, वास्तूची पूजा आहे आणि तुम्ही पण या. चला मग आता उद्या भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.